भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant येथे नगरपरिषद स्थापन होऊन अनेक महिने उलटले असले तरी नागरिकांना अद्यापही पाणी, वीज, स्वच्छता, गटारींची सफाई, पथदिवे आणि घरकुल योजना यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यात नगरपरिषद प्रशासन अपयशी ठरतंय. या प्राथमिक गरजांकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जात असून नागरी भागातील परिस्थिती दयनीय बनली आहे. यामुळे नगरपरिषदेने नागरिकांना सुविधा न दिल्यास भीक मांगो आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. विशेष म्हणजे नगरपरिषद कर्मचाऱ्यांना आजही किमान वेतनापासून वंचित राहावं लागतंय. ही बाब अत्यंत लाजिरवाणी आणि अन्यायकारक असल्याची भावना व्यक्त होतीये. सार्वजनिक समस्यांवर कोणतीही ठोस कृती नगरपरिषद प्रशासनाकडून केली जात नसून नागरिकांच्या तक्रारी फायलींच्या ढिगाऱ्यातच अडकून पडल्यात. अधिकाऱ्यांची संख्या अपेक्षेपेक्षा अधिक असताना हे अधिकारी जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असल्यानं प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ग्रामपंचायत कार्यकाळात मंजूर झालेली अनेक विकास कामं स्थगित करण्यात आली असून ती त्वरित सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच जर प्रशासनाकडे निधी उपलब्ध नसेल तर मंजूर निधी गेला कुठे याबाबत प्रशासनानं जनतेसमोर खुलासा करावा अशी मागणी देखील होतीये. अन्यथा भीक मांगो आंदोलन छेडण्याचा इशारा आदिवासी उलगुलान सेना, महात्मा रावण किंग फाउंडेशन आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या वतीनं संतोष सुरवडकर, दत्तू सनकर, संतोष बोरसे, फारुख शेख आणि महेश जाधव यांच्याकडून देण्यात आलाय.
नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी पिंपळगाव शहर अध्यक्ष. अ, सदर काल आम्ही पिंपळगाव Baswant नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे की पिंपळगावमध्ये खूप मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे अ, जशी ग्रामपंचायत स्थापन झाली तेव्हापासून जोपर्यंत नगर परिषद स्थापन होत नाही तोपर्यंत पिंपळगावमध्ये छोट्या मोठ्या अ, समस्या निर्माण झाल्या. पण तत्कालीन जे काही ज्या ज्या वर्षी ज्या ज्या अ, प- पंचवार्षिकमध्ये जे जे सरपंच होते त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात त्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न केले आणि सोडवल्या पण. परंतु जेव्हापासून पिंपळगावमध्ये नगर परिषद आली तेव्हापासून पिंपळगावच्या सर्वसामान्य नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. थोडक्यात सांगायचं जर झालं तर वाहतुकीची समस्या नियमितच झालेली आहे. त्यानंतर गटारी स्वच्छता नाही आहे. आमच्या वाड्या वस्त्या आहे गरिबांच्या, त्या वाड्यां वस्त्यांमध्ये ना स्वच्छतेसाठी अ, कर्मचारी जाता, साफसफाई होत नाही, त्यानंतर अ, गटारी साफ केल्या जात नाही, अ, दर्जेदा दर्जेहीन अ, रस्ते झालेले आहेत. ग- त्यानंतर अ, जर कधी आमच्या सर्वसामान्य नागरिकांनी पिंपळगाव नगर परिषदेला जर कधी फोन केला तर तिथून असं सांगितलं जातं की साफसफाईसाठी आज गाडी येऊ शकत नाही, कारण अ, डिझेलला पैसे नाही आहे. दिवाबत्तीला जर सांगितलं तर त्यांच्याकडे असं उत्तर असतं की अ, निवेदन निविदा पाठवलेली आहे अ, लाईटचं मटेरियल घेण्यासाठी, तर अजून ती निविदा आली नाही आहे, ती आल्यानंतर अ, आम्ही काम करणार आहे. म्हणजे असे उत्तरं देत आहे. अ, अशातच अ, तत्कालीन सरपंच जे तीन वर्षापूर्वी आम्हाला अनुभव आलेला आहे एक अ, मागच्या टर्ममध्ये पंचवार्षिकमध्ये की खूप मोठा दुष्काळ पडलेला होता, तर त्यावेळेस अ, त्या तत्कालीन सरपंचांनी म्हणजे अ, एकही दिवस पाण्याची कपात न करता पिंपळगावकरांना पाणी पुरवलेलं आहे. आणि आज नगर परिषद झाल्यानंतर जिल्हा ब वर्ग दर्जा मिळालेला आहे, अशा नगर परिषदेमध्ये तीन तीन दिवस पाणी जर पिंपळगावला येत नाही का, तर एक छोटासा वाल नादुरुस्त झालेला आहे आणि मोटर नादुरुस्त झालेली होती. या गोष्टीसाठी जर तीन दिवस लागत असेल तर मग पिंपळगावचं अ, नगर परिषद प्रशासन करतं काय? आणि जर इथून मागे सरपंच इतका मोठा निधी उपलब्ध करून आणत होते की ज्या निधीमध्ये तुमचं पिंपळगावची वेश असेल, अहिल्याबाई होळकर अ, बाराव असेल, त्यानंतर लबडे गल्लीतलं आपलं महादेवाचं मंदिर असेल, इतक्या मोठ्या प्रमाणातले कामं मंजूर करून आणलेले होते, ते कामं सुद्धा ठप्प झालेले. मग हा निधी गेला कुठं? आणि जर समजा आपण असा विचार केला की पिंपळगाव नगर परिषदेने तो निधी इतर ठिकाणी वापरला तर तो कुठे वापरला? मग इ- इथं एक प्रश्नचिन्ह पण निर्माण होतं, याकडे पण नगर परिषदेने लक्ष द्यायला पाहिजे.
आता तुमची नेमकी आ, कोणतं आंदोलन करणार आहे, काय मागणी?
तर सर, अ, जी ज्या वेळेस आपण या दृष्टिकोनातून बघतो की नगर परिषदेचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे पैसा नाही आहे, ठीक आहे, जर तुमच्याकडे पैसा नाही असं जर तुमचं म्हणणं असेल तर आम्ही जर आमचे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाला जर चार ते पाच दिवसात जर उत्तर दिलं नाही लेखी स्वरूपात, तर आम्ही भीक मागो आंदोलन करून सदर आंदोलनातून जे पण रक्कम जमा होईल ती रक्कम आम्ही नगर परिषदेला विकास कामांसाठी वापरण्यासाठी देऊ.
Baswant N H three digital, Pimpalgaon.